नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत डेक्कन चौकामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या एक्झॅक्टली उजव्या बाजूला हाॅटेल सृष्टी अस्सल कोल्हापुरी तडका, ज्या हॉटेल आपण माझ्या मागं बघत आहात, या ठिकाणी नॉनव्हेजसाठी हे हॉटेल आहे. या सृष्टी हॉटेलची ही तिसरी शाखा आहे. या ठिकाणी आपण आपल्याला muttonthali, chickenthali, fishthali असे वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार आहेत. चला तर बघूयात यांच्याकडं काय काय पदार्थ मिळतात आपल्याला. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज चौक जो आहे डेक्कनचा, या चौकामध्ये आता आपण आहोत आणि हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याला नमस्कार करून आता आपण या सृष्टी हॉटेल जे अस्सल कोल्हापुरी तडकासाठी आहे, स्पेशल व्हेज नॉनव्हेज आणि या ठिकाणी बोलायचे मटण आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण हॉटेलमध्ये जाणार आहोत आणि यांचा मेनू जो आहे आपण माझ्या मागं बघू शकता. कोणत्या कोणत्या पद्धतीचे थाली यांच्याकडं अवेलेबल आहे. नुसतं थाली नाही, आपल्याला डिशसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. सकाळी 11 ते रात्री 11:30 ही त्यांची वेळ आहे. चला तर जाऊयात मित्रांनो हाॅटेल सृष्टीमध्ये आज नॉनव्हेज खायला. आतमध्ये आल्यानंतर आपण आहे त्यांचा प्रवेशद्वार आहे या कॉम्प्लेक्सचं आणि या कॉम्प्लेक्सच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपण येत आहोत हाॅटेल सृष्टीमध्ये. हाॅटेल सृष्टीमध्ये आपल्याला स्पेशल तांबडा पांढरा रस्सा आणि फिशचे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर इंडियन, चायनीज आणि तंदुरी पदार्थसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. स्टार्टर्स वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. व्हेज थाळीसुद्धा आपल्याला इथे मिळू शकते. इथे अवेलेबल असलेले आपल्याला ज्या थाळी आपण ज्या मगाशी म्हटलं होतो, chickenthali, muttonthali, अंडा थाळी, बांगडा थाळी, सुरमई थाळी, व्हेज थाळी. व्हेजमध्ये मटार दोडका, राईस, दाल, सोलकढी, चपाती, भाकरी आणि पापड. चला तर जाऊयात आपण हाॅटेल सृष्टीमध्ये मासे आणि मटण खाण्यासाठी.
मित्रांनो, हाॅटेल सृष्टीचे इथले संपूर्ण व्यवस्थापक जे मालक आहेत आपल्याबरोबर शैलेश पाटील आपल्याबरोबर आहेत. शैलेश पाटील नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
आपलं जे हाॅटेल सृष्टी आहे हे चालू करून किती दिवस झाले?
हे आता चालू करून झालं आपलं दुसरा महिना चालू आहे हो. आणि आपलं डेक्कनमध्ये आपण चालू केलं आहे, आपलं डेक्कन मॉलमध्ये FC रोडला चालू केलेलं आहे. आणि
पहिले आपल्या ह्याच्या आधीच्या कुठल्या शाखा आहेत का
आपल्या दोन शाखा आहे, एक आपला लोहगाव DY Patil चौकात आहे आणि दुसरी शाखा आपलं विश्रांतवाडी टिंगरेनगर 1 नंबरला आहे.
तिकडे? अशा, आणि ही तिसरी शाखा आहे डेक्कनवरची. आणि तिकडची पहिली शाखा चालू करून किती तुम्हाला तसा किती वेळ झाला?
मला 3 वर्ष.
3 वर्षापासून तुम्ही याच्यामध्ये आहात आणि तिथे सुद्धा सेम मेनू असतो?
सेम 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 टू आपलं.
इथं मेनू काय काय आहे आता?
आपल्याकडं चिकन थाली आहे, मटन थाली आहे, सुरमई थाली, पापलेट थाली, बांगडा थाली, अंडा थाली, व्हेज थाली.
आणि थाळीच्या व्यतिरिक्त आपण काय असं डिशमध्ये पण असं काही स्टार्टर्स किंवा असं काही देऊ शकता?
आपला आहे ना चिकन तंदुरी आहे आपल्याकडं, चिकन लॉलीपॉप आहे, चिकन चिल्ली पाहिजे आपल्याकडं, चायनीज सिस्टम पण आहे. आणि स्टार्टरमध्ये आपलं तुम्ही प्लेट सिस्टम पण आपल्याकडं आहे. तुम्ही प्लेट पाहिजे असेल तर तुम्हाला प्लेट सिस्टम पण तुम्ही घेऊ शकते.
घेऊ शकता ते.
एक्झॅक्टली पत्ता आपला संभाजी महाराज चौक आणि डेक्कन मॉल.
डेक्कन मॉल, संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उजव्या बाजूला जो डेक्कन मॉल आहे त्याच्या आतमध्ये खालच्या तळमधलं खालच्या मजल्यावर आहे हे हाॅटेल सृष्टी आहे.
हो हो.
आणि आपला वेळ काय, टायमिंग काय
11:30 ते आपण रात्री 11 वाजेपर्यंत.
आणि वैशिष्ट्य काय? आपल्या इथं जर आलात तर सगळ्यात जास्त डिश कुठली ट्राय करा. आणि त्याच्यामधला फ्लेवर जो आहे तुमचा कोल्हापुरी तडका तुम्ही लिहिलेला आहे, कोल्हापुरी तडका हॉटेल म्हणजे कोल्हापूरची चव आपल्या इथे मिळणार आहे का?
हो, आपलं स्पेशल आपला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि आळणी आहे आपल्याकडं.
म्हणजे मसालेसुद्धा कोल्हापूर पद्धतीचे वापरतात,
हां, सगळा मसाला आपलं सगळं आपलं आपण स्वतः मसाला तयार करतो आहे. आपण खडा मसाला सगळं आपण तयार करून मग त्या मसाल्यामध्ये आपण हो वापरतो.
वापरतो त्याच्यामध्ये. मित्रांनो, शैलेश आपल्याबरोबर होता आणि ह्या हॉटेलचे जे वैशिष्ट्य आहे ते त्यांनी सांगितलेलं अस्सल कोल्हापुरी तडका म्हणजे कोल्हापूरचा जो फ्लेवर आहे तो आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. या सर्व पदार्थ जे आहेत आपण ट्राय करणार आहोत. कशा पद्धतीने मासे किंवा मटण तयार केले जातात तो एक झलक आपण बघूयात. यांचा हा तांबडा रस्सा जो आहे हा तांबडा रस्सा या ठिकाणी आहे.
हे आपलं आहे पांढरा रस्सा, कोल्हापुरी पद्धतीनं आपण देतो आहे. हे आहे सोलकढी बघा, आपलं कोकणातलं सोलकढी.
यांच्याकडे जे आपल्याला थाली आहे ते आहे पापलेट थाळी, सुरमई थाळी आणि बांगडा थाळी. हे मॅरिनेशन करून ठेवलेले पापलेट्स आणि सर्व फिश आहेत. आता हे जाणार आहेत तळण्यासाठी.
आणि हा आता आलेला आहे पापलेट फ्रायसाठी. आणि दुसरा मासा जो आहे बांगडा, तो आपल्याला फ्रायसाठी आहे. रव्यामध्ये याला मस्तपैकी गोळून घेतल्यानंतर हा बांगडा फ्रायसाठी आलेला आहे. मॅरिनेट केलेली सुरमई जी स्लाइस आपण बघतोय, रव्यामध्ये छान अशी डीप केल्यानंतर आणि ही आता फ्रायसाठी तव्यात आलेली आहे. चपाती भाकरी आपल्याला टेस्टनुसार सर्व अवेलेबल आहे. आणि या ठिकाणी muttonthali तयार होते आणि ही आता आपण chickenthali तयार होते आपली. आणि हा जो मसाला आहे ह्यांचा खडा मसाला जो तयार केला जातो हा त्यांचा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि या ठिकाणी ही muttonthali.
मित्रांनो, आता आपण या ठिकाणी यांच्या जे स्पेशल फिश आहे किंवा चिकन आणि मटन ह्या सर्व थाळ्या ऑर्डर केलेल्या आहेत, सर्व थाळी मागवलेल्या आहेत. कशा पद्धतीची थाळी असते, काय काय त्याच्यामध्ये आपल्याला मिळतं हे आता आपण बघूयात. मित्रांनो, आता आपण ज्या ऑर्डर केलेली आहे ही मटन थाळी जी आहे आपली आलेली आहे. दुसरी थाळी आलेली आहे आपली चिकन थाळी. आणखीन ही आहे स्पेशल व्हेज थाळी. आणि आता फिशमधली पहिली पापलेट थाळी आलेली आहे बाजरीच्या भाकरीसहित पापलेट. आणखीन एक आपला फिशमधला बांगडा थाळी आलेली आहे. साईज बघा बांगड्याची, एक नंबर साईज आहे. फिशमधला तिसरी थाळी सुरमई थाळी. व्हेज थाळी, चिकन थाळी, पापलेट थाळी, बांगडा थाळी, muttonthali, सुरमई थाळी, सृष्टी स्पेशल मटका चिकन दम बिर्याणी. वरती घे. मित्रांनो, आपल्या सर्व डिश यांचे जे स्पेशल डिशेस आहेत ते आपण मागवलेले आहेत. काय काय पदार्थ आहेत ते आपण बघितलेले आहेत. चल तर करूया आता यांच्या एक एक पदार्थांचा रिव्ह्यू.
मित्रांनो, या हॉटेलचे आता आपण एक एक पदार्थ टेस्ट करणार आहोत, परंतु त्यापूर्वी यांची एक स्कीम जी आहे ती 31 डिसेंबरपर्यंत सुरू आहे. कुठलेही जर तुम्ही 4 थाळ्या जर घेतल्या, म्हणजे जर तुम्ही मटनच्या 4 थाळ्या घेतल्या तर एक मटनची थाळी फ्री मिळणार, एक चिकनची 4 थाळ्या घेतल्या तर त्याच्यावर 5ची थाळी फ्री. असं यांची 31 डिसेंबरपर्यंत स्कीम सध्या तरी आहे, नंतर वाढेल का नाही ते नंतर ठरवलं जाईल, परंतु आता 31 डिसेंबरपर्यंत इयर एंडिंग निमित्त ही स्कीम या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. मित्रांनो, यांचं जे स्पेशल कोल्हापुरी मटण आहे या मटण आपण टेस्ट करणार आहोत. झणझणीत एक नंबर बोलायचे मटण आहे. हे जे मटण आहे हे बोलायचं मटण या ठिकाणी मिळतं. यानंतर घेणार आहोत आपण स्पेशल चिकन. चिकनमध्ये सुकं चिकन आहे, स्पेशल थाळी आहे, त्यामुळे रस्सा, अंड आणि सुकं चिकन आणि त्याबरोबर राईस, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकढी. आणि आता फिशकडे येऊयात. चिकन झालं, मटण झालं, आता ही आहे सुरमई. सुरमईमध्ये हा एक पीस आपण घेऊयात. अतिशय चांगली शिजलेली आहे आणि मसाला जो आहे, मॅरिनेशन जे आहे आतमध्येपर्यंत झालेलं असल्यामुळे याची जी टेस्ट आहे खूप चांगली टेस्ट आहे. मित्रांनो, आता हा बांगडा आहे, बांगडा ट्राय करूयात. साईज बघा बांगड्याची किती आहे ती. आणि बांगडा थाळीबरोबर आपल्याला रस्सा आणि राईस, सोलकढी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा दोन्ही आहे. एक नंबर. माशांमध्ये माशांचा राजा ज्याला म्हणला जातो असा हा पापलेट, फुल फ्राय, एक नंबर. वा. आणि ही यांची स्पेशल जी आहे मटका चिकन दम बिर्याणी. वाव, मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करतोय आणि यामध्ये सुरुवात करूयात पापलेट. रस्सा कसा आहे ते टेस्ट करूयात. वा, जास्त तिखट नाही आहे, सगळ्यांना सोसेल अशा पद्धतीची चव आहे आणि कोल्हापुरीचा जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो नक्की त्याच्यामध्ये आहे. हा आहे पांढरा रस्सा. कोल्हापुरीमध्ये तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा मिळत देतो त्या हे अस्सल कोल्हापुरी सृष्टी हॉटेलमध्ये तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा मटन थाळी किंवा चिकन थाळीबरोबर आपल्याला या ठिकाणी सर्व केला जातो. आणि हा जो पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा आहे हा आपल्याला अनलिमिटेड आपण घेऊ शकतो. चमच्याने कशाला खातो, मी जरा वाटीने पितो ना, अनलिमिटेड आहे म्हणलं जरा चव घेऊयात. भरपूर खा, भरपूर प्या, मजा करा. आणि आता आपण भाकरीबरोबर टेस्ट करूयात. हा रस्सा आणि बांगडा पीस घेऊया. रस्स्यामध्ये मस्तपैकी तांबड्या रस्स्याबद्दल बरोबर भाकरी ही चुरून घ्यायला खूप छान लागते. जर तुम्ही कधी आलात, रस्सा अनलिमिटेड आहे, भाकरी चुरून घेतली तरी चालू शकते आणि भाकरी चुरून खूप छान लागते मटणाच्या रस्स्याबरोबर. बरं, हां ठीक. आणि ही आहे दम बिर्याणी. बरं, यांची मटका दम बिर्याणी जी आहे, बिर्याणी आपण टेस्ट करूयात. खरंच बिर्याणीला टेस्ट खूप छान आहे. मसाला जो त्याचा बिर्याणी फ्लेवर असतो, पुदिना, कोथिंबीर, हे जे त्याच्यावरचे स्पायसेस आणि त्यांचा जो मसाला आहे, या मसाल्यामुळे खूपच छान लागते बिर्याणी. नक्कीच एकदा ट्राय करण्यासारखी आहे. मित्रांनो, नॉनव्हेज म्हणलं तर नॉनव्हेज जेवणाबरोबर सोलकढी ही पाहिजेच. आणि ही सोलकढी यांचं स्वतःचं होम प्रोडक्शन आहे, या ठिकाणी तयार करतात. आणि नॉनव्हेज बरोबर सोलकढी का खातात, का पितात, तर हे सर्व आपण हेवी पदार्थ जे खातो ते पचण्यासाठी सोलकढी सगळ्यात उत्तम आहे. आणि त्यामुळं जर हेवी पदार्थ खाल्लं तर आपल्याला कदा कधी जळजळ किंवा पित्त होऊ शकतं, ही कारण की आपल्या प्रत्येकाची डाएट कॅपॅसिटी वेगळी आहे, म्हणून सोलकढी.
मित्रांनो, नुसती थाळी सिस्टीमच नाही, जर तुम्हाला वेगवेगळे पाहिजे असतील, म्हणजे असं तुम्हाला बांगडा फ्राय फक्त पाहिजे असेल किंवा पापलेट फ्राय पाहिजे असेल किंवा चिकन फ्राय वेगळं नुसतं हवा असेल, मटन फ्राय हवा असेल किंवा मटन रस्सा, मटन मसाला, हे सुद्धा या ठिकाणी आहे. थाळीच घ्यायला पाहिजे असं काही नाही, आलाकार्टमध्ये सुद्धा बरेचसे पदार्थ यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि या व्हेज नॉनव्हेजमध्ये नॉनव्हेजचे पदार्थ तर आपण पाहिलेत, पण याच्याबरोबरच इंडियन डिशेस आहेत, चायनीज डिशेस आहेत, पंजाबी डिशेस आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी मागवू शकता. त्यामुळे जर कोणाला फक्त नॉनव्हेज बरोबर एखादा कोणतरी व्हेज असेल तर तो वेगळे पदार्थ त्याला या ठिकाणी अवेलेबल आहेत. मित्रांनो, नॉनव्हेज बरोबरच या ठिकाणी आपल्याबरोबर व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये इथं पनीरची भाजी आहे, पनीर मसाला आहे, मिक्स व्हेज आहे, वरण आहे, सोलकढी आहे, त्यामध्ये दही, गुलाबजाम, लोणचं, राईस, चपाती, पापड आणि सलाड अशा पद्धतीची ही व्हेज थाळी आपल्याला या ठिकाणी जर ऑर्डर केली तर ती आपल्याला मिळते. मित्रांनो, व्हेज थाळी जी आहे ही 80 रुपयापासून सुरू आहे. स्पेशल जर घेतली तर 120 रुपयाला स्पेशल व्हेज थाळी आहे. आणि त्यानंतर बाकीचे ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे रेट प्रत्येक थाळीला आहेत. फिशमध्ये सुद्धा स्पेशल आणि रेग्युलर अशाही थाळ्या आहेत, मटनमध्ये आहे. तसं स्पेशल थाळी आणि रेग्युलर थाळीसुद्धा यामध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आता हे सगळे पदार्थ जे आपल्या टेबलवर मांडलेले आहेत हे सगळे आता आम्ही संपवतो नेहमीप्रमाणे. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे ते khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, ह्या सृष्टी हॉटेलचे जे स्पेशल थाळी जे आलेले आहेत सगळ्या पद्धतीच्या, व्हेज, नॉनव्हेज, चिकन, मटन आणि वेगवेगळे फिश, हे सगळे आता आपण संपवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा. आणि एकदा ह्या भागात जर आलात, तर डेक्कनमध्ये जर आलात तर ह्या सृष्टी हॉटेलला नक्की भेट द्या. धन्यवाद.